नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मांदेली फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मांदेली ही पहिले स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर तिला हळद आणि मीठ लावून थोडा वेळ ठेवलेलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर अर्धा चमचा आहे धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा आहे जिरे पावडर आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सगळे जे जिन्नस आपण आता इथे टाकून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जे मसाले आहेत या मांदेलीला अशा पद्धतीने सगळे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अगदी थोड्याच मिठाचा वापर करणार आहे, कारण की ज्यावेळेस ही मांदेली धुतली गेलेली होती त्यावेळेसुद्धा मी याला मीठ लावून घेतलेलं होतं, मीठ आणि हळद. त्यानंतर इथे अजून आपल्याला एक इंग्रेडियंट टाकून घ्यायचा आहे, तो म्हणजे आहे लिंबाचा रस. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तुम्ही चिंचेचा कोळ टाकला तरी चालेल किंवा मग कोकम टाकला, कोकमचा रस तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अशा पद्धतीने सगळं आपल्याला हे जे जिन्नस आहेत एक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथे आपल्याला अर्ध्या लिंबाची फोड आहे, त्याच्यापैकी थोडा रस जो आहे लिंबाचा तो ते टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यालासुद्धा आपल्याला छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पाच ते सात मिनटं आपल्याला हे असंच मुरवत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं की सगळ्या मच्छीला हे आलं लसणाची पेस्ट, तिखट किंवा लिंबाचा रस हे छानपैकी त्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. आणि त्यानंतर इथे कोटिंगसाठी आपण घेणार आहोत अर्धी वाटीपेक्षा पण थोडा कमी इथे आहे तांदळाचं पीठ. त्यानंतर दोन मोठे चमचे आहे इथे बारीक रवा इथे मी टाकून घेतलेला आहे. यामुळे मांदेली फ्राय जी होत असते ती एकदम कुरकुरीत होते. या पिठामध्ये सुद्धा आपण टाकून घेणार आहोत धने पावडर, त्यानंतर आहे जिरे पावडर, ही सुद्धा आपण इथे टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे थोडं तिखट टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकूनसुद्धा आपल्याला हे जे पीठ आहे हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. अतिशय वेगळ्या पद्धतीची मांदेली फ्राय आज आपण इथे बनवणार आहोत. तर हे जे पिठामध्ये आपण जिन्नस टाकलेले होते, जे पदार्थ टाकले होते ते सगळे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने ही जी मांदेली आहे त्यामध्ये अशी घोळवून घ्यायची आहे. छानपैकी त्याच्यामध्ये पिठामध्ये डीप करायची आणि तेल मी इथे पहिले गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही जी मांदेली आहे ही कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी दोघंही बाजूंकडनं आलटून पालटून आपल्याला छानपैकी शेलो फ्राय करून घ्यायचे आहे काही अशा पद्धतीने.
मांदेली जी आहे ही पूर्ण पिठामध्ये आपल्याला घोळवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हीही अशा पद्धतीने मांदेली फ्राय बनवून बघा, खूप छान आणि कुरकुरीत ही होत असते. तुम्ही बघू शकता इथे आपली एक बाजू आता झालेली आहे आणि आता दुसरी बाजूने आपल्याला हिला पलटवून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं अजिबात विसरू नका आणि त्यानंतर चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही जी मांदेली आहे ही दोघी बाजूकडनं आपल्याला छानपैकी कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठामुळे याला एक वेगळी चव येते आणि आलं लसणाची पेस्ट वगैरे आणि लसणामुळे पण याची चव ही एकदम भन्नाट लागते. तुम्ही बघू शकता इथे एकूण एक जी मांदेली आहे ही छानपैकी फ्राय होत आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या मांदेली आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हीही अशा प्रकारे मांदेली फ्राय नक्कीच बनवून बघा. आणि आता इथे आपली ही जी मांदेली फ्राय आहे हे पूर्ण इथे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख ही मांदेली फ्राय इथे बनवून तयार आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, पुन्हा एकदा जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि अशा प्रकारे विविध व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच भेट द्या. तुम्हाला आमच्या चॅनलचे पदार्थ हे नक्कीच आवडतील आणि अतिशय साध्या सोप्या सरळ पद्धतीने ही मांदेली फ्राय घरच्या घरी होत असते आणि तुम्ही ते बघू शकता किती सुंदर ही मांदेली फ्राय इथे बनवून तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.